<laughs> मंदा तिने एकनाथरा खड़से

आणि मतदान केंद्रावर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मतदार या ठिकाणी दिसत आहे एकंदरीत मतदारांमध्ये उत्साह आहे मतपेटीमध्ये आता काय केलेलं आहे काय नाही हे तर मतदान मोजणीच्या दिवशीच लक्षात येऊ शकेल परंतु मतदानाचा उत्साह मतदारांचा उत्साह पाहता मतदार हे परिवर्तनाच्या दिशेनं मतदान करतील अशी मला आशा आहे हो महाराष्ट्राचे चित्र काय असणार आहे कोणाची सत्ता बसणार कोणाचा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आज तरी आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीचा सत्ता बसेल सर्वत्र प्रतिसाद चांगला दिसतोय व दुसरा आपल्या विनोद तावडे यांच्या पैसे वाटपचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहेत तर कुठेतरी महायुतीमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे व कुठेतरी त्यांना असं वाटतं आहे की आमची ही जे महायुतीची जी, जी जागा आहे हे कमी पडणार आहे असं काय वाटतं महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर होतो आहे असं दिसतं आहे एकंदरीत महायुतीच्या सर्वांचीच पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पैशाचा मारा सुरू आहे जे काही केलेलं के आहे त्याची योग्य ते चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे आज लोकशाहीने दिलेला सर्वोच्च अधिकार मतदानाचा अधिकार बजावून आजच्या ह्या मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रासाठी मी मतदान केलेलं आहे उदंड असा प्रतिसाद या मतदारसंघातून मला मिळतोय आणि मला खात्री आहे की सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा विजय नक्की होईल महाराष्ट्रामध्ये किती आपली सत्ता कोणाची बसणार महाविकास आघाडीची सत्ता बसेल हा आम्हाला प्रत्येकाला विश्वास आहे कारण प्रत्येक ठिकाणी लोकांचा जो उदंड असा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात मिळतोय ते आम्हाला खात्री देत आहे विजयाची या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी शरद पवार देखील आले होते काय बोलणार आदरणीय पवारसाहेबांनी इथे सभा घेऊन सगळ्यांना संबोधित केलं आणि सगळ्यांना विनंती देखील केलेली होती की या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मला पाठिंबा आणि आशीर्वाद द्यावेत